केस गळायला लागले, टकले व्हायला लागलोत किंवा टकले झालोत आणि आता परत केस उगवले जाऊ शकतात का? कोणाकोणाचं तर लग्नही झालं नाही. लग्नाच्या आधीच 18व्या वर्षी, 20व्या वर्षी, 21व्या वर्षीच केस गळायला लागलेत किंवा गळून गेले, चांगले बऱ्यापैकी टकले झाले. मग आता ह्यांचे परत केस उगवले जाऊ शकतात का? उत्तर आहे मित्रांनो, हो, परत केस उगवले जाऊ शकतात. बरं, परत केस उगवले जाऊ शकतात तर मग तुम्ही म्हणता डॉक्टरकडे ही ट्रीटमेंट घ्यावं लागेल, इकडून ते कोणचं आदिवासी ऑइल मागावं लागेल, तसली काहीच गरज नाही. बरं, तुम्ही जर एखादं ऑइल दिलं, तुम्ही जर एखादं मेडिसिन दिलं तर त्याने आमच्या शरीरावर साईड इफेक्ट होतील असंही नाही. मी असा तुमच्यासाठी एक प्रोडक्ट घेऊन आलोय ज्यानी तुमच्या बॉडीवर कुठला साईड इफेक्ट पण होणार नाही, तुमचे केस पण उगवणार आणि तुम्हाला प्रूफ पण देणार आहे. माझा हा पहिला फोटो पहा आणि आताचा फोटो पहा, दोन फोटोमध्ये फरक किती आहे? 3 महिन्यामध्ये मला चांगला बऱ्यापैकी 50 ते 60% रिझल्ट आला. मी बऱ्यापैकी 20-22 वर्षीच पूर्ण टकला झालतो, म्हणजे बऱ्यापैकी केस माझे गळालते 20व्या 22व्या वर्षी. आज माझं वर्ष 23 वर्ष आहे वय. तर मित्रांनो, इतका सोपा उपाय आहे की तुम्ही सरळ सरळ तुम्हाला मेडिकलवर जायचे, तुम्हाला काही मी औषधी काही मेडिसिन सांगणार आहे, त्या मेडिसिन घ्यायच्यात किंवा ऑइल घ्यायचे, त्याच्यानुसार तुमचे केस उगवायला लागतील. म्हणजे कसं वापरायचे, कसं यूज करायचे हे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर कुठला भाग स्किप केला, सोडला तर तुमचे केस उगवणार नाही, तुम्हाला ही प्रोसेस समजणार नाही. त्याच्यामुळे व्हिडिओ प्रथम सांगतो शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, माझं नाव आहे माऊली मुरकुटे, तुम्ही पाहताय Mauli Murkute official YouTube channel. तर मित्रांनो, तुम्हाला सगळ्यात आधी मला एक कारण सांगायचं, केस गळतात का? केस गळतात का समजल्यापासून तुम्हाला हे समजेल की हे ऑइल नेमकं कसं काम करतं, हे जे मी मेडिसिन देणार आहे ते ह्याने खरंच फरक पडतो का? प्रथम याचं कारण जाणून घ्या की स्त्रियांमध्ये कसं असतं, 10 लाख एखाद्या लाख स्त्रियांमध्ये एखाद्या लाखामधून 10 लाखामधून एखाद्या स्त्रीचे केस किंवा टकली होती किंवा गळायला लागते. पण पुरुषांमध्ये असं नसतं भाई. पुरुषांमध्ये असं असतं की जवळजवळ आता बघायला झालं कलियुगामध्ये तर 50-60% पुरुषांचे हे प्रॉब्लेम आहे. जास्त म्हणायला हरकत नाही, 60-70% पुरुषांचा हे प्रॉब्लेम आहे की केस गळायला लागलेत आताच्या लाईफस्टाईलमध्ये. आणि पुरुषांमध्ये काय असतं, केमिकल असतं, त्याचं नाव असतं टेस्टोस्टेरॉन. तर स्त्रियांमध्ये हे नसतं, फक्त पुरुषांमध्ये असतं, हार्मोन आहे. हे हार्मोन काय करतं, हे केमिकल आपल्या पुरुषांमध्ये आपण ज्यावेळेस वयामध्ये येतो 13व्या 14व्या वर्षी, त्यावेळेला आपल्यामध्ये हे हार्मोन बनायला लागतं. हे जे केमिकल आहे ते केसाच्या मुळाला जाऊन बसतं. आधी सुरुवातीला तुम्ही बघा, छोट्या मुलांमध्ये केस गळतात का 12-13व्या वर्षापर्यंत? कधीच नाही. केस गळायला चालू होतात 16, 17, 18 वर्षाच्या पुढं, ज्यावेळेस तुम्ही वयात यायला लागतात. वयात येण्याच्या आधी केस गळत नाहीत कारण ते केमिकल बनत नाही. मग ते केमिकल ज्यावेळेस शरीरामध्ये आपण ज्यावेळेस वयात येतो, प्रौढावस्थेत येतो, आपल्याला दाढी यायला लागते, त्यावेळेला आपल्या शरीरामध्ये केमिकल बनायला लागतं, त्याचं नाव असतं टेस्टोस्टेरॉन. मग ते टेस्टोस्टेरॉन काय करतं, तुमची जी केसाचे हे जी मुळं आहेत ना, इथं बुडाला जाऊन बसते. मग इथं जाऊन ज्यावेळेस ते केसाच्या अशा आणि फक्त ह्याच्यावरच आपली जी कवटी आहे ना, इथलं जे हाड आहे, इथलं जे आपले जे बोन आहे, जे स्कल आहे, हे इथे इथे जे hair फॉलिकल्स असतात, छोट्या छोट्या जे केसाच्या पोशिक असतात, सेल्स असतात, त्याच्या इथे जाऊन बसतं ना. आपल्या शरीरामध्ये प्रत्येक पेशीला खायला प्यायला लागतं, ब्लड लागतं, रक्त लागतं. मग ते जे केमिकल आहे टेस्टोस्टेरॉन आपल्या शरीरामध्ये पुरुषाच्या बनलेलं, ते इथं मुळापाशी त्याच्या जाऊन बसतं आणि त्याला रक्त सप्लाय होऊ देत नाही. कोणाला रक्तपुरवठा होऊ देत नाही? केसाच्या पेशींना, केसांच्या मुळांना. त्यामुळे इथले मुळं जे आहेत ती मजबूती त्यांची कमी व्हायला लागते. त्यामुळे आपले केस गळायला लागतात आणि आपल्या इथल्या पेशी मरायला लागतात. मग परत ह्या केशीला आपण खत पाणी घालून वेगवेगळं परत ह्याला जिवंत करू शकतो का, किंवा परत ह्याला मजबूती आणू शकतो का, परत केस उगवले जाऊ शकतात का? हो, उगवले जाऊ शकतात. मग ह्याच्यावर उपाय काय आहे? तर आपल्याला ह्याला रक्त सप्लाय वाढवावा लागेल. कोणाला? इथल्या पेशीला जे रक्त सप्लाय होत नाही केसाच्या, त्याला रक्त सप्लाय वाढवावा लागेल. मग असे काही आपल्याला त्याच्यामध्ये औषधी घ्यायची ज्याने आपलं इथं काय होईल, आपल्या शरीराला साईड इफेक्ट पण होऊ द्यायचा नाही, आपल्याला कुठला सप्लिमेंट गोळीसारखा खायचा पण नाही. फक्त आपल्याला असे काही केमिकल किंवा अशा काही ऑइल्स घ्यायचे ज्याने आपले फक्त इथं रक्तपुरवठा वाढेल. तर त्याच्यासाठी सगळ्यात सोपी गोष्ट आहे, तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं समजा नॉर्मली जर तुमचं सुरुवातीला जर केस गळती व्हायला असेल, लगेच सुरुवातीचा भाग आहे समजा एकदम, तर सुरुवातीला जर तुमची केस गळती व्हायला असेल, समजा दाट hair आहे आणि तुम्हाला असं वाटायला लागलं की माझी खूप केस गळती व्हायला लागली, की केस पातळ व्हायला लागले, छोटे छोटे व्हायला लागले, तर त्यावेळेला तुम्हाला काय करायचे, केसाची जर जाडी कमी व्हायली असली तर तुम्हाला एक minoxidil नावाचं एक ऑइल येतं. काय नाव आहे त्याचं बघा, minoxidil नावाचं एक ऑइल आहे. तर तुम्हाला सगळ्यात सुरुवातीला जर तुमची खूप कमी केस गळती असेल तर तुम्हाला minoxidil 2%, इथं नाव दिलं आहे मी स्क्रीनवर बघा, minoxidil 2% नावाचं ऑइल वापरायचं आहे. मग ऑइल कसं वापरायचं, तुम्हाला हे मेडिकलवर ऑइल भेटेल तुम्हाला इथं मेडिकलवर, किंवा मी तुम्हाला खाली इथं डिस्क्रिप्शनमध्ये बी ते प्रोडक्ट दिले, तिथून तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता, तुमच्या घरी येऊ शकते तुम्हाला. आणि मेडिकलवर तुम्हाला हे जास्त महाग पडतील, तुम्ही इथून मी खाली प्रोडक्ट तुम्हाला दिले व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये प्रोडक्ट आहे, तिथूनच तुम्ही ऑनलाईन मागवा, तुम्हाला अजून स्वस्तमध्ये पडतील, डिस्काउंटमध्ये पडतील. तर minoxidil 2% नावाचा हे जे ऑइल आहे, ह्यानी काय सुरुवातीला हा कमी पॉवरफुल आहे, ह्याचे साईड इफेक्ट पण नसतात, कमी असतात खूप. आणि हा काय आपल्याला मध्ये सप्लिमेंट द्यायचा नाही गोळीसारखा, फक्त वरून लावायचं आहे, त्याच्यामुळे वरून लावलेल्या गोष्टींचे कमी साईड इफेक्ट असतात जनरली. तर तुम्ही ज्यावेळेस ते minoxidil 2% नावाचं ऑइल यूज करायला लागताल तर संध्याकाळी आणि सकाळी तुम्हाला 2 टाईम हे ऑइल लावायचं आहे. आणि जर तुम्हाला वाटलं की ह्या 2%ने बी रिझल्ट आला नाही किंवा कमी केस गळती असणाऱ्या लोकांना तर रिझल्ट येईलच येईल, मग असं वाटलं की अजून पण केस गळती थांबलं नाही, तर ह्याच्यामध्ये त्याच्यापेक्षा थोडं जास्त पॉवरफुल असतं minoxidil 5%. पहिलं कोणतं होतं minoxidil 2%, आता जे आहे ते minoxidil 5% आहे. म्हणजे minoxidil हे जे केमिकल आहे त्याचं 5% प्रमाण असतं ह्याच्यामध्ये. हे ऑइल त्याच्यापेक्षा पॉवरफुल आहे, हे ऑइलनं तर तुम्हाला रिझल्ट येणार म्हणजे येणारच. तर ह्याच्यामध्ये सगळ्यात सुरुवातीला काय करायचं, तुम्हाला हे ऑइल लावायच्या आधी तुम्हाला याच्यामध्ये एक डर्मा रोलर घ्यायचं. डर्मा रोलरच्या खाली प्रोडक्टची लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओच्या, तर ते तुम्हाला ऑनलाईन मागवायचं आहे. बघा, असं डर्मा रोलर असतं. हे तुम्हाला पूर्ण असं स्काल्पवर फिरवावं लागतं, असं स्काल्पवर फिरवावं लागतं तेल लावायच्या आधी. ही जी डर्मा रोलर आहे ते तुम्हाला काय करायचं आहे, फक्त संध्याकाळी फिरवायचं. म्हणजे जे संध्याकाळचा टाईम असतो ना झोपायच्या आधीचा, त्याच्या आधी तुम्हाला हे 5 मिनटं फिरवायचं आहे. लय जास्त दाबून फिरवायचं नाही, एखादं एखादं रक्त काढतं, रक्त काढणं एवढं स्किनमधून रक्त येईल असं एवढं नाही, दाबून स्लो स्लो तुम्हाला फिरवायचं. ह्याला आपण डर्मा रोलर म्हणतो. तर हे कधी बी तुम्हाला प्रत्येक संध्याकाळी फिरवायचं, सकाळी फिरवायचं नाही, 2 टाईम नाही, 1 टाईम फिरवायचं. मग संध्याकाळी झोपायच्या आधी हे फिरवायचं आणि त्याच्यानंतर तुम्हाला हे ऑइल लावायचं आहे minoxidil 5%. आणि त्याच्यानंतर तुम्हाला इथं ऑइलचा फोटो दिसायला असेल आणि सकाळी पण तुम्हाला ऑइल लावायचं आहे, 2 टाईम ऑइल लावायचं आहे. त्याच्यासोबत एक ड्रॉप येतो. तर तुम्हाला सगळ्यात सुरुवातीला जर चांगलं टक्कल पडायला असेल तर तुम्ही आधी केस पूर्ण कापून घ्या, एकदा पूर्ण टकला करा एकदम. आणि टकल्यावर पुन्हा तुमचा जो पूर्ण जी चप्पी केलेली असेल त्याच्यावर हे ऑइल लावायला लागा. तर तुम्हाला समजलं का सगळ्यात आधी काय करायचं आहे? डर्मा रोलर 2 टाईम फिरवायचं नाही, फक्त रात्री फिरवायचे झोपण्याच्या पूर्वी आणि त्याच्यानंतर ऑइल लावायचे आणि सकाळी पण ऑइल लावायचे, सकाळी डर्मा रोलर फिरवायचं नाही. तर मित्रांनो, काही काही जणांची एवढी टक्कल वाढलेलं असतं की त्यांना ह्या 2% आणि minoxidil 2%, minoxidil 2%, minoxidil 5%, minoxidil 5% ह्या दोन्ही ऑइलनं फरक पडत नाही. त्यांच्यासाठी उपाययोजना काय आहे की त्यांनी ह्याच्यापेक्षा जास्त पॉवरफुल असलेलं minoxidil 10% वापरायचं. बघा मित्रांनो, minoxidil 10% जे आहे ते हो का, हे ऑइल आहे minoxidil 10%. इथं पाहू शकता तुम्ही स्क्रीनवर, तुम्हाला मी वर फोटो पण टाकेल. हा जो minoxidil 10% ऑइल आहे त्याच्यामध्ये अजून जास्त पॉवरफुल आहे, हा आहे minoxidil 5%. minoxidil 5% असे ऑइल येतात, वेगवेगळ्या कंपनीचे असतात. मी तुम्हाला फोटोही टाकेल, तुम्हाला खाली प्रोडक्टच्या लिंक पण दिलेल्या आहे डिस्क्रिप्शनमध्ये. तर तुम्हाला समजलं का, तुमचे कमी केस गळती व्हायला असेल, कमी टकलं असेल तर सुरुवातीला minoxidil 2% पासून सुरुवात करा. minoxidil 2%ने जर तुम्हाला रिझल्ट नाही आला, त्याच्यानंतर हे मी स्क्रीनवर नाव दिले minoxidil 5%. minoxidil 5%नी जर रिझल्ट नाही आला, 3 महिने वापरून बघा. minoxidil 5%ने जर रिझल्ट नाही आला तर मग जास्त पॉवरफुल minoxidil 10% वापरायचे. पण मित्रांनो, जनरली minoxidil 5%नेच रिझल्ट येतो. minoxidil 2%, minoxidil 10% वापरायची गरज पडणार नाही. तर यांनी काय होणार आहे, minoxidil 5% तुम्हाला समजलं कसं वापरायचं, काय वापरायचं सगळ्या गोष्टी. आणि त्याच्यासोबत एक आयुर्वेदिक टॅबलेट येते, एक गोळी येते, एक मेडिसिन येते, त्याचा कुठलाच साईड इफेक्ट नाही. तर त्याही मेडिसिन्स, बघा हा एक मेडिसिन आहे माझ्याकडे आहे सगळं, मी यूज करतो. तर इथे स्क्रीनवर जास्त क्लिअर दिसणार नाही, वर फोटोही टाकणार आहे मी. आणि खाली व्हिडिओ एका खाली प्रोडक्टच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंकही दिले, तुम्हाला ऑनलाईन मागवला, कुठल्या मेडिकलवर जायची गरज नाही, ऑनलाईन मागवा. खाली खाली प्रोडक्टवर क्लिक करा, ऑनलाईन तुमच्या घरापर्यंत हे प्रोडक्ट पोहोचून जाते. फक्त तुम्हाला काय असतं की आपल्या केसाची जी सायकल असते ह्याची पेशी, नवीन पेशी बनण्याची ती 3 महिन्याची असतो मित्रांनो. पूर्वीच्या पेशी डेड होऊन नवीन पेशी कुठे बी आपल्या बॉडीमध्ये बनण्याची तर हे जे असतं ते 3 महिन्याची सायकल असते. तुम्ही जर ज्यावेळेला हे ऑइल यूज करायला लागतात तर तुम्हाला 3 महिने लागू शकतात नवे केस उगवण्यासाठी. तर तुम्ही आज म्हणताल की आज मी ऑइल लावायला लागलो, एक आठवडा लावलं, 2 आठवडे लावलं, 7-8 दिवस, 14-15 दिवस, तितक्या लवकर तुम्हाला रिझल्ट येणार नाही. तुम्हाला कमीत कमी रिझल्ट दिसायला 2 ते 2.5 महिने ते 3 महिन्याचा कालावधी लागू शकतो. 3 महिन्याच्या लवकर रिझल्ट दिसत नाही. त्याच्यामुळे संयम पाहिजे, केस परत उगवले जाऊ शकतात. तुम्ही बाला मूवीसारखे मूवीज पण पाहिले असतील, त्याच्यामध्ये दाखवलेलं आहे की किती बेकार हालत आहे. त्या मूवीमध्ये तर दाखवलं आहे एकदम शाहरुख खानसारखे त्या मुलाचे केस असतात आणि नंतर असं दाखवलं की ते काही उपाय करतो, सांडाचे अमृत पण लावतो तरी पण त्याच्या डोक्यावर काही काही लावतो, काही म्हशीचं शेण पण लावतो तरी पण त्याचे केस उगवले जात नाही. तर हे सगळं चुकीचं आहे. केस उगवले जाऊ शकतात. एक 60-70%, 50% तुम्ही 60% तरी एरिया कव्हर करू शकतात. तुम्हाला कोणीच टकलं म्हणणार नाही, काहीच ओळखू येत नाही. इतके दाट केस येतात माझे, बघा तुम्ही पाहू शकतात. तर मित्रांनो, खराखुरा हा रिझल्ट आहे. आणि ह्याच्यामध्ये दुसरे एक प्रोडक्ट आहे की हे ज्यावेळेस आपण हे ऑइल लावतो, हे कधी कधी काय करतं आपल्या केसामध्ये स्वेलिंग्स येतात इथं डोक्यामध्ये, स्काल्पमध्ये. तर हे minoxidil लावल्यानंतर तुमच्या डोक्याला इन्फेक्शन होऊ नये म्हणून हा एक ऑइल आहे, ह्याचं नाव आहे क्लॉनिक्स बी नावाचा हा एक सोल्युशन आहे. याची पण तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिली, त्या डिस्क्रिप्शनमधून हाही प्रोडक्ट. हो मित्रांनो, अजून एक गोष्ट मी तुम्हाला सांगायची विसरलो. ही जी शॅम्पू आहे ती तुम्हाला जे तुम्ही minoxidil जे ऑइल लावताय ना, तर ही जी शॅम्पू आहे तिचं नाव आहे कॅटॉसिस, कॅटॅनॉझॉल किंवा कॅटॉसिस जी शॅम्पू आहे, हा शॅम्पू तुम्हाला घ्यायचा आहे. खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, कुठल्या मेडिकलवरून घेता तुम्हाला जास्त किमतीमध्ये पडेल तर ऑनलाईनमध्ये हे घ्या, तुम्हाला खाली लिंक पण दिली. हा शॅम्पू काय करतो, तुमचे जास्तीत जास्त तुम्हाला हे ऑइलमुळे फंगल इन्फेक्शन होण्याची काही चान्सेस असू शकतात, तर ती इन्फेक्शन होऊ देत नाही, तुमचं डॅन्ड्रफ केसामध्ये होऊ देत नाही, कुठला कोंडा होऊ देत नाही, एकदम स्वच्छ तुमचे स्काल्प ठेवतो आणि जास्तीत जास्त केस उगवण्याला बूस्ट करतो, वाढवतो. तर हा एक शॅम्पू तुम्हाला घ्यायचा आहे. आणि हे पण महत्त्वाचं आहे की हा शॅम्पू दररोज वापरायचा नाही, आठवड्यातून 2 दिवस शॅम्पू वापरा, 3-4 दिवसाच्या गॅपने हा शॅम्पू 4-4 दिवसानंतर एकदा लावा. हा पण शॅम्पू तुम्हाला घ्यायचा आहे. तर मित्रांनो, आपण हे जे minoxidil जे ऑइल यूज करतो ना, याने काय होतं की कधी कधी तुमच्या डोक्यामध्ये सूज येते आणि इन्फेक्शन होण्याचे चान्सेस वाढतात. मग त्याच्यापासून सुरक्षा करण्याचं काम हे केमिकल करतं. याचं नाव आहे क्लॉनिक्स बी नावाचं हे केमिकल आहे. याची बी तुम्हाला प्रोडक्टच्या खाली मी लिंक दिलेली आहे, तर साईडला तुम्हाला फोटो दिसायला असेल. तर हाही प्रोडक्ट तुम्हाला ऑनलाईन मागवायचा आहे. आणि हा जो प्रोडक्ट आहे हा फक्त संध्याकाळी यूज करायचा आहे. संध्याकाळी म्हणजे कसं की ज्यावेळेस आपण डर्मा रोलर बी मी टाईम सांगितलं तुम्हाला एकच टाईम संध्याकाळीच फिरवायचे. मग संध्याकाळी हे minoxidil ऑइल लावल्यानंतर तुम्हाला तिथून पुढे 10 मिनिटांनी किंवा 5-7, 7-8 मिनिटांनी हा क्लॉनिक्स बी नावाचा त्याच्यावर सोल्युशन लावायचा आहे. याच्यामुळे तुमच्या डोक्याला कुठलं इन्फेक्शन होणार नाही, कुठला साईड इफेक्ट होणार नाही. आणि ही जी टॅबलेट आहे, ही जी आयुर्वेदिक जी टॅबलेट आहे तुम्हाला त्याचे पण मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दाखवले तुम्हाला. ह्याचं नाव आहे hair V max किंवा एक आयुर्वेदिक टॅबलेट मी तुम्हाला इथं साईडवर ह्याच्यावर पण टाकली स्क्रीनवर. तर ही टॅबलेट तुम्हाला रेग्युलर घ्यायची. असं ह्या टॅबलेट मॅन्डेटरी नाही की तुम्ही दररोजच खावी, आठवड्यातून 2 दिवस खाल्ली तरी चालते, कारण कुठली साईड इफेक्ट वगैरे ह्या टॅबलेटने होत नाही. तर कमी साईड इफेक्टमध्ये तुम्हाला मी अशा गोष्टी सांगितल्या आहेत की ह्या गोष्टीने खूप कमी साईड इफेक्ट होतात. जे काही लग्न झालेले लोक असतात त्याच्यामध्ये डॉक्टर काय सांगतात तुम्हाला ट्रीटमेंटमध्ये, फिनॅस्टेराईडसारख्या टॅबलेट घ्यायला सांगतात. मग ते फिनॅस्टेराईडसारख्या तुम्ही जर टॅबलेट घेतल्या, गोळ्या घेतल्या, तर तुमच्या शरीरावर परिणाम होऊ शकतो. तुमचं लग्न झालेलं असेल तर त्या पुरुषांवर खूप जास्त परिणाम होतो, लैंगिक परिणाम होतात खूप जास्त. तर तशा गोष्टी सांगितलेल्या नाहीत तुम्हाला. ह्याच्यामध्ये कुठलाही तसला साईड इफेक्ट नाही आहे. खूप साधे साधे ऑइल्स आहेत, कमी कमी साईड इफेक्टमध्ये केस आणण्याचा उपाय आहे. आणि मित्रांनो, माझे स्वतःचे केस आलेत या गोष्टीमुळे, म्हणून मी हा व्हिडिओ बनवला की. आणि मेन म्हणजे कलियुगामध्ये सगळ्यात मोठा जर कुठली समस्यापैकी एक जर समस्या असेल तर ती केस गळती आहे. असे खूप सारे तुमचे मित्र असतील, तुमचे घरचे भाऊ भाऊ, तुमचे वडील कोण कोण असतील, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. कारण खूप मोठं पुण्य आहे कलियुगामध्ये. कारण टकल्यांचं जे दुःख आहे ना, ते जे केस गळालेल्या लोकांचं दुःख आहे ते बाई तेच समजू शकतात. आणि त्यांचं तुम्ही एक प्रकारे दुःख कमी करायला लागला त्यांच्या डोक्यावर जर केस आणून देत असाल तर. त्याच्यामुळं म्हटलं मी खूप पुण्याचं काम झालेलं आहे कलियुगामध्ये. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या टकल्या भाई, तुमचे मित्र जे असतील, कुठले टकले भाईच म्हणून नाही, ज्यांचे केस गळायला लागलेत असे खूप जण आहे, तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट मित्रांनो मला तुमच्याशी शेअर करायची, ह्याच्यामुळे सांगितलं होतं मी तुम्हाला की शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. ज्या लोकांना बीपी, शुगर असे ब्लड प्रेशरचे, ब्लड शुगर असे, असं साखर किंवा असे बीपी असे जर काही जर आजार असतील शरीरामध्ये, त्यांनी हे कुठलंही मेडिसिन यूज करायचं नाही. फक्त हा जो उपाय आहे तो तरुण तंदुरुस्त लोकांसाठी आहे, त्यांच्यावर साईड इफेक्ट होत नाहीत. पण जे बीपीवाले शुगर असतात, कारण ह्याच्या minoxidil जे ऑइल आहे याच्यामुळं आपल्या हृदयाचे जे हार्टबीट्स असतात कधी कधी वाढू शकतात, कमी जास्त होऊ शकतात. तितकं जास्त नाही, 5%ला तेवढा काही होत नाही. पण तरीही असं म्हणतात की जे शुगरवाले पेशंट आहेत, जे बीपीवाले पेशंट आहेत, ज्यांना ब्लड प्रेशर आहे आणि कुठलाही शरीरामध्ये आजार असेल तर त्यांनी स्ट्रिक्टली हे ऑइल यूज करायचं नाही. फक्त ही जी मेडिसिन आहे ती तंदुरुस्त तरुण लोकांसाठी आहे. नॉर्मली तुम्हाला जर वाटत असेल असला कुठला कुठलाच साईड इफेक्ट शरीराला घ्यायचा नाही, तर मग सगळ्यात चांगला उपाय मस्त आपले 10-15 हजाराची विग आणा. विगमध्ये बी आता नेक्स्ट व्हिडिओ मी विगवर बनेल की विग कोणती घ्यायची, कशी वापरायची, हाही व्हिडिओ बनवू. पण तुम्हाला जर वाटत असेल विगचा वगैरे अशा तरुण वयामध्ये केस गळती आहे, खूप मोठं दुःखाचं कारण असते, त्यांच्यासाठी हा नक्कीच खूप चांगला उपाय आहे. तुमचे केस उगवणार म्हणजे उगवणार, गॅरंटी देणार. फक्त हा जो उपाय आहे तो 3 महिने करायचा. आणि शेवटी हे बी सांगणार आहे की हे ऑइल तुम्ही ज्यावेळेला लावणं सोडून देताल त्यावेळेला तुमचे परत केस गळायला लागतात. तुमच्या रिस्कने ऑइल घ्या. तुम्हाला जर लाईफ टाईम यूज करणं होत असेल, तुम्हाला जर महिन्याची महिन्याला जर तुमची जर तयारी असेल 1,500-2,000 खर्चण्याची, तरच हे ऑइल तुमच्यासाठी कामाचे आहेत. कारण हे तुम्ही ज्यावेळेला वापरणं सोडून देताल हे ऑइल, त्यावेळेला तुमचे परत केस जाऊ शकतात. हा पण ह्याचा प्रिकॉशन आहे. मी हे प्रत्येक महिन्याचे महिन्याला यूज करतो म्हणून माझे एवढे केस उगवले, पूर्ण टाकलं बऱ्यापैकी झालं. तर तुम्ही महिन्याच्या महिन्याला तुम्हाला हे ऑइल यूज करावं लागतील जोपर्यंत तुमचं लाईफ टाईम कमीत कमी तुमचा तुम्हाला असं वाटतंय 5-10 वर्ष तुम्हाला केस टिकवून ठेवायचे, चांगले नवीन नवीन केस उगवायचे, तोपर्यंत तुम्ही हे मेडिसिन यूज करा. मग ज्यावेळेला वाटेल तुम्हाला की आता ह्या गोष्टींची गरज नाही, खूप जास्त इरिटेटिंग होईल, त्यावेळेला सरळ सरळ हेअर विग घ्या.
hair वीक पण कसल्या घ्यायच्या, खटक्याच्या घ्यायच्या, चिटकवायच्या घ्यायच्या, पुढल्या व्हिडिओमध्ये सांगतो. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि hair वीक जर तुम्हाला त्याच्यावर पण व्हिडिओ पाहिजे असेल की कुठली hair वीक घ्यायची, कुठली कमी किमतीमध्ये चांगली, तर त्याच्यावर जर नेक्स्ट पार्ट बनवू का हेही कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि खरंच मित्रांनो तुमच्या गरज असलेल्या मित्राला शेअर करा. आणि भाई चांगल्या भोंगळ्या असले व्हिडिओला तर तुम्ही खूप लाईक करतात, शेअर करतात. हा व्हिडिओ मनोरंजनासाठी नव्हता, तुमच्या फायद्यासाठी होता. तर कमेंट करायला विसरू नका. जास्तीत जास्त कमेंट करा, शेअर करा, लाईक करा आणि प्लीज सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.